श्री स्वामी समर्थ. बारा राशीनुसार व्यक्तींचा शुभ रंग जो तुम्हाला प्रत्येक कामात यश देईल. मेष रास. या राशीचा शुभ रंग लाल आहे. अशा लोकांनी काही खास कामांसाठी किंवा एखाद्या महत्त्वाच्या ठिकाणी जर लाल रंग घातला तर त्यांचा फायदा त्यांना होतो. याशिवाय पांढरा किंवा पिवळा रंग हे देखील फायदेशीर असतात. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी शुभ रंग हा गुलाबी आणि पांढरा हा आहे. त्यांनी चांगल्या कामासाठी या रंगाचे कपडे किंवा रुमाल सोबत ठेवावे, हे नेहमी शुभ असते. याशिवाय अशा लोकांना पैशाची कमतरता असेल तर त्यांनी हिरव्या रंगाच्या गोष्टी सोबत ठेवणे अधिक चांगले असते. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्ती या फारच लाघवी असतात. अशा व्यक्तींनी पिवळा आणि हिरवा या रंगाचे शेड्स चांगल्या प्रसंगी किंवा कसोटीच्या क्षणी घालावे. यामुळे त्यांना लढण्याची वेगळी उमेद मिळण्यास मदत मिळते. याशिवाय गुलाबी आणि पांढरा रंग हे देखील तुम्हाला लकी ठरतात. कर्क रास. अतिशय संवेदनशील रास म्हणून कर्क रास ओळखली जाते. या राशीचा शुभ रंग पांढरा, मोती, राखाडी आहे. अशा लोकांनी समाजात वावरताना अनेकदा या रंगाचा समावेश करायला हवा. याचा नक्की त्यांना फायदा होण्यास मदत मिळते. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्ती या स्वभावाने कराऱ्या असल्या तरी देखील त्यांच्यामध्ये एक प्रेमळ कोपरा नक्कीच असतो. सिंह राशीच्या केशरी, सोनेरी रंग फायद्याचे असतात. सूर्य हा त्यांच्यासाठी अत्यंत शुभ असून सूर्याचा छटा असलेला रंग त्यांना चालू शकतो. कन्या रास. कन्या रास ही पृथ्वी तलाशी निगडीत अशी रास आहे. या राशीच्या लोकांसाठी पानाचा हिरवा, आकाशाचा निळा, सूर्याचा पिवळा असे काही रंग फारच फायद्याचे असतात. तूळ रास. समतोल साधणाऱ्या या व्यक्ती स्वभावाने तशा शांतच असतात. या राशीच्या लोकांनी नेहमी ताजे टवटवीत असे रंग निवडावे. या लोकांसाठी पांढरा आणि फिक्कट निळा हे रंग अत्यंत शुभ मानले जातात. वृश्चिक रास. या राशीचे लोक फारच महत्त्वाकांक्षी असतात. कामाप्रती त्यांचे वेगळेच प्रेम असते. पांढरा, लाल आणि चॉकलेटी रंगाचे शेड्स हे रंग त्यांच्यासाठी फारच शुभ असतात. या शुभ रंगाचा फायदा त्यांनी खाजगी आणि कामाच्या ठिकाणी देखील होतो. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी काही खास रंग वापरणे फायद्याचे ठरते. धनुराशीच्या लोकांनी गडद पिवळा, केशरी, रमा ब्ल्यू असे काही रंग फारच फायद्याचे असतात. तुम्ही या रंगाचा वापर नक्कीच करायला हवा. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी निळा, पांढरा, जांभळा रंगाच्या शेड्स या फारच फायद्याच्या असतात. कुंभ राशीच्या लोकांनी हमखास याचा वापर करायला हवा. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी काळा, जांभळा, चॉकलेटी आणि हिरवा असे शुभ रंग असतात. कामाच्या ठिकाणी तुम्हाला फायदा हवा असेल तर तुम्ही नक्की याचा विचार करायला हवा. या रंगाचे कपडे परिधान करायला हवेत. मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी पिवळा, केशरी आणि गुलाबी रंग हे शुभ मानले जातात. अशा लोकांनी चांगल्या कामासाठी जाताना या रंगाचा वापर करावा, त्यांना नक्कीच फायदा होईल. आता तुमच्यासाठी कोणता रंग शुभ आहे हे पाहून त्याचा वापर करायला हवा. श्री स्वामी समर्थ.